नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने सगळ्यांच्याच आवडीचा आणि तोही खूप प्रसिद्ध असा आमरस. आमरस बनवण्यासाठी जे हापूस आंबे घेणार आहोत ते कसे ओळखायचे ते सुरुवातीला पाहूया. हापूस आंब्याचा देठाकडील भाग हा थोडा खोलगट असला पाहिजे. आंबा हा पिकल्यावर त्याला एकसारखा असा रंग येतो. नैसर्गिकरित्या पिकलेल्या आंब्याचा सुवास हा छान असा गोडसर येतो. इथे मी आमरस बनवण्यासाठी पाच हापूस आंबे घेतलेत. आंबा हा उष्ण असतो, त्यामुळे तो गार पाण्यामध्ये ठेवल्याने आपल्या शरीराला बाधत नाही, म्हणून आंबे हे स्वच्छ धुवून थंड पाण्यामध्ये अर्धा तास तरी भिजत ठेवले. त्यामुळे आंब्यावरील चीकसुद्धा निघून जाऊन आंबे हे थंड होतात. आता हे आंबे पुन्हा स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. अचानक कधी लाईट गेली किंवा मिक्सर खराब झालं असेल अशा वेळी मिक्सर न वापरता आमरस कशा पद्धतीने बनवायचं ते आपण पाहूया. सुरुवातीला आंब्याच्या वरील देठाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे. नंतर साईडचे पीसेससुद्धा कट करून घ्यायचे आहेत. बिना मिक्सरचा आणि बिना गाठीचा आमरस कशा पद्धतीने बनवायचा यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी ज्योती आणि Jyoti Paripurna रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर अशा पद्धतीचा आमरस खूप छान होतो, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे काही नवनवीन रेसिपी मी जेव्हा अपलोड करीन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळतील. सुरुवातीला मी इथे पुरणाची चाळण घेऊन त्याखाली एक मोठे पसरट भांडे घेतले. त्या चाळणीवर आंब्याची फोड घेऊन ती थोडीशी प्रेस करून अशा पद्धतीने गोल गोल फिरवायची आहे, म्हणजे आंब्याचा जो गर आहे तो चाळणीमधून खाली गाळून पडेल. तर इथे तुम्ही बघू शकता सगळा गर हा बाऊलमध्ये पडलेला आहे. सालीला अजिबात असा गर शिल्लक राहिलेला नाही आहे. साल ही एकदम क्लीन झालेली आहे. कोयीचा सुद्धा गर आपण अशाच पद्धतीने काढणार आहोत. कोय घ्यायची आणि ही सुद्धा चाळणीवर अशाच पद्धतीने फिरवायची आहे. कोयीचा सुद्धा सगळा गर निघालेला असून कोयीसुद्धा एकदम क्लीन झालेली आहे. अशा प्रकारे सालीचा आणि कोयीचा संपूर्ण गर निघालेला आहे. आता इथे आपण दुसरी पद्धत बघूया. त्यासाठी आंब्यावरील देठावरचा भाग काढून घ्यायचा आहे. नंतर सुरीच्या सहाय्याने आंब्यावरील साल ही काढायची आहे. हापूस आंब्याची साल ही अगदी पातळ असते, त्यामुळे ती आपण हाताने सुद्धा सहज काढू शकतो. हापूस आंब्याचा रंग हा जरा ऑरेंज असतो. अशा पद्धतीने आंब्याची साल काढल्यावर सुद्धा या सालीला गर अजिबात राहिलेला नाहीये. आता हा आंबा अशा पद्धतीने घासून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आंब्याचा रस काढला तर रस हा पटकन दोन मिनिटात निघतो. जर का तुम्हाला मिक्सरमध्ये फिरवलेला आमरस आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने आमरस बनवा. जर का अशा पद्धतीने आमरस बनवला तर आंब्याची चव तशीच राहते. तर इथे सुद्धा कोय ही एकदम क्लीन झालेली आहे. चाळणीवर गाळून हा आमरस बनवल्याने आमरसामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही. आता आपण आमरस करण्याची तिसरी पद्धत बघूया. इथे मी आंब्याची एक फोड घेऊन त्याचे अशा पद्धतीने उभे आणि आडवे काप करून घेतले.
आता आपण पातळ कडा असलेला चमचा घेऊन त्याच्या सहाय्याने हा गर सगळा काढून घ्यायचा आहे. चमच्याची कडा ही पातळ असल्याने हा गर अगदी सहज निघतो. तुम्ही इथे बघू शकता, ह्या पद्धतीने सुद्धा साल एकदम मस्त अशी क्लीन झालेली आहे. इथे सुद्धा सालीला अजिबात गर राहिलेला नाहीये. चाळणीवर आंब्याचे असे छोटे छोटे पीसेस काढल्यावर पेल्याच्या सहाय्याने प्रेस करत राहायचे आहे, जेणेकरून आंब्याचा रस आहे तो चाळणीच्या खाली व्यवस्थित असा निघतो. तुम्ही पेल्याऐवजी तांब्या किंवा मॅशर वापरला तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा सर्व आंब्याचा रस आपण या चाळणीच्या सहाय्याने बनवून घेतला आहे. चाळणीने गाळून घेतल्याने आंब्याला ज्या काही शिरा असतात त्या तशाच चाळणीवर शिल्लक राहतात आणि आमरसामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही. इथे पूर्ण रस गाळून झाल्यावर चाळणीच्या तळाला लागलेला रस हा आपण अशा पद्धतीने भांड्यात काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, छान असा दाटसर व मऊ असा आमरस तयार झालेला आहे. चमच्याने एकसारखा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा या तीनही पद्धतींमध्ये आंब्याच्या सालीमधील गर व्यवस्थितरित्या काढून घेतला आहे. आंब्याच्या सालीला किंवा कोयीला गर अजिबात राहिलेला नाहीये. आता या आमरसामध्ये दोन चमचे पिठी साखर घालते. पिठी साखर घातल्याने ती लगेचच विरघळते. साखरेचे प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. म्हणजेच आंबा किती गोड किंवा आंबट आहे त्यानुसार साखर घालायची आहे. आता वरून पाव चमचा वेलची पूड घालून चिमूटभर मीठ घालायचे आहे. चिमूटभर मीठ घातल्याने सुद्धा आमरसाला खूप छान अशी चव येते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर हा तयार झालेला आमरस सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर थंड आमरस आवडत असेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर खा. वरून इथे मी गार्निशिंगसाठी केसर घालून घेते. हा आमरस तुम्ही जेवणाबरोबर स्वीट डिश म्हणून किंवा पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर असा हा आपला मस्त असा आमरस बनून तयार झालेला आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.